शेतकरी मित्रांनो, सोलापूर मार्केट चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज सोलापूर मार्केट इथली जी आवक आहे ती थोडी वाढलेली आहे. कालच्या परवाच्या तुलनेत थोडी किंचित आवक ही वाढ झालेली आहे. आणि जो नवीन कांद्याचा जो भाव होता तो नवीन कांद्याचा बाजारभाव काल आपल्याला 16 रुपये 17 रुपयेपर्यंत काही वक्कल क्वचित लॉट हे 16 रुपये 17 रुपयेपर्यंत गेलेले आहेत. ज्यांनी व्हिडिओ पूर्ण बघितला नसेल त्यांच्यासाठी सांगतोय, काल सोलापूर मार्केट इथला जो नवीन कांद्याचा भाव होता तो आपल्याला 16 रुपये, 1610 रुपये, 1650 रुपये असा उच्चांक भाव म्हणजे काही वक्कल हे बघायला भेटले होते. आणि परवा दिवशी 1800 रुपये ते 2000 रुपयेपर्यंत आपल्याला नवीन कांदा गेलेला दिसला होता. तर शेतकरी मित्रांनो, जो जुना कांदा आहे, नमस्कार सर्वांना, नमस्कार. संतोष काटकर, विशाल सर नमस्कार, विनायक मोपकर नमस्कार, रामराम, गणेश नमस्कार. तर जो उन्हाळी कांद्याचा जो भाव होता, जुना कांद्याचा जो भाव आहे तो आपल्याला परवा दिवशी बाजारभाव हा कमी गेल्यासारखा दिसला होता. म्हणजे 2000 आणि 2222 रुपयेपर्यंत काही वक्कल गेले होते. पण काल परत आपल्याला जो काही वक्कल आहेत ते आपल्याला परत काही वक्कल हे 24 रुपयेपर्यंत, 2 ते 4 लॉट काही वक्कल 24 रुपयेपर्यंत बघायला भेटले होते. जुना उन्हाळी कांदा सांगतोय मी. तर पुढच्या 2 ते 3 मिनिटांमध्ये लिलावाला सुरुवात होईल. तत्पूर्वी जरा उत्साहाची बातमी, आनंदाची बातमी किंवा एक समाधानकारक अशी बातमी तुमच्यापर्यंत घेऊन आलेलो आहे. केंद्र सरकारनं परवा दिवशी, एवढी पण काय महत्त्वाची बातमी नाही आहे, पण ठीक आहे, जी कांदा निर्यात होती, वाहतूक निर्यात होती, त्याला फक्त जेवढी सवलत होती, जेवढी सवलत मिळत होती त्याच्यापेक्षा जास्त सवलत देणार अशी एक बैठकीमध्ये त्यांनी निर्णय घेतलेला आहे. बाकी याच्यापेक्षा पलीकडं काय नाही आहे. एका वाक्यात सांगायचं हा बातमी आहे. त्याला आपण 15 ते 20 मिनटं व्हिडिओ बघायची काही गरज नाही आहे. तर जवळजवळ 112 लोक आपण आलेलो आहोत. 12 लोकांनी लाईक केलेलं आहे, 100 लोकांनी लाईक केलेलं नाही आहे. व्हिडिओ माहितीपूर्वक आणि योग्य माहिती वाटत असेल तर व्हिडिओला लाईक करत चला. आज सोलापूर मार्केट इथला बाजारभाव काय जातोय बघूया. 170 गाड्यांची आज आवक आहे. गजानन नमस्कार, गजानन नमस्कार मालक. शिवराम नमस्कार, सर्वांना नमस्कार.
समेश नमस्कार. तर शेतकरी मित्रांनो, आणखीन एक दिलासादायक बातमी जी महत्त्वाची आहे शेतकऱ्यांसाठी, ती बातमी म्हणजे आपल्या कांद्यासंबंधात नाही पण शेतकऱ्यांसाठी उपयुक्त ठरेल अशी बातमी आहे. तर जे PM किसानचा जो सन्मान निधीचा जो 21वा हप्ता आहे त्याच्याबद्दल एक छोटीशी बातमी आलेली आहे. छोटीशी म्हणलं तर पण खूप मोठी बातमी आहे. जो 21वा, नमस्कार मालक, नमस्कार नमस्कार. जो 21वा, हा हा धन्यवाद धन्यवाद. तर जो 21वा जो हप्ता आहे, तर किसान सन्मान निधीचा जो हप्ता आहे तो आपल्याला जवळजवळ 9 करोड भारतीय शेतकऱ्यांना, 9 करोड शेतकऱ्यांना जवळजवळ 18 करोड रुपये, म्हणजे हे अमाऊंट सांगतोय मी, पण बघायला गेलं तर 2-2 हजार रुपये 21वा जो हप्ता आहे 2-2 हजार रुपये तो येत्या 19 नोव्हेंबरला 19 तारीखला सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार असल्याची माहिती समोर आलेली आहे. तर आता लिलावाला सुरुवात झालेली आहे. एवढी महत्त्वाची अपडेट होती, सांगितलेलं आहे मी. बघूया बाजारभाव काय जातोय. जुना कांदा सुरुवातीला आपण बघूया काय भाव जातोय.
ओ मामा, ते चष्मा आला आवाज द्या. ते काळी टी शर्ट वर.
ओके, 16 रुपये चाळीतला कांदा गेलेला आहे. कलर डाऊन आहे, 16 रुपये गेलेला आहे. काल आपल्याला 2 लॉट 24 रुपयेपर्यंत बघायला भेटलेला आहे. तसा मार्केट रेट हा 20 रुपये ते 22 रुपयेपर्यंत आहे. आता इथला जो खालचा कांदा आहे तो 16 रुपयेपर्यंत गेलेला आहे. या ठिकाणी नवीन कांदा चालू आहे, आपण नवीन कांदा बघूया. साईज आहे कांद्याला. नवीन कांदा 12 रुपये चालू आहे. गोरख गुड मॉर्निंग. 1300 रुपये नवीन कांदा बघू शकता तुम्ही. पलीकडचा जो वक्कल आहे तो नवीन कांदा आहे, 1300 रुपये गेलेला आहे. ओके, एक लॉट पांढरा आहे, बघूया काय जातो.
2 मिनिटं थांबा शेतकरी मित्रांनो, जुन्या कांद्याकडे मी जातोय. धनराज जाऊया थोड्या वेळानं, कदमांनाकडे जाऊया. पत्ती निघालेला कांदा आहे, 1200 रुपये चालू आहे. जुना कांदा आहे, भरपूर कांदे त्याच्यामध्ये पत्ती निघालेले आहेत. 1200 रुपये चालू आहे. साईज आहे कांद्याला. आता हा एवढा वक्कल बघूया. आता ज्या वक्कलवर मी थांबलेला आहे हा वक्कल आपण बघूया, कारण कांदा क्वालिटी आहे. आणि आता आपण उन्हाळी कांद्याचा बाजारभाव बघत आहोत. नवीन कांदा मगाशी 13 रुपयेपर्यंत हायेस्ट वक्कल बघितलेला आहे. 10 रुपयापासून 13 रुपयेपर्यंत गेलेला आहे. बघूया अजून दुसरीकडे असलं तर बघूया. आता 16 रुपये चालू आहे जुन्या कांद्याचा लिलाव, 16.5 रुपये.
16.5 हजरत. 8, 8.5,
ओके, 16.5 रुपये गेलेला आहे. कलर होता थोडा.
1000, 11, 11.5, 12, 8, 11, 12, 13, 14, 15, 15, 15.15, 15.15, 15.15, 15.15, जान दे.
अधोरे भीमराव बरोबर आहे. 15.25 रुपये सरासरी मार्केट जातोय. 2 नंबर कांदा आहे तो, गोल्टा कांदा आहे, सॉरी. जो कांदा मी म्हणला होता तो 22 रुपयापासून लिलावाला सुरुवात झालेली आहे, 22 रुपयापासून आहे. बघूया फायनल कुठंपर्यंत जातोय. पहिला वक्कल आपल्याला 22च्या पुढे जाताना दिसतोय. 23 रुपये पोचलेला आहे.
2300, 2300, 23, 23.25, 23.5,
लाईक कमी आहेत. 23 रुपयाच्या पुढं 23.5 रुपये चालू आहे. 100 लाईकपर्यंत घेऊन जाचाल अशी आशा करतो.
2400,
24 रुपयापर्यंत पोहोचलेला आहे.
2400, 2405, 2405, 2405 जीके तीन बार.
ओके, 24 रुपयेपर्यंत असा फायनल गेलेला आहे तो वक्कल. एक लॉट आपल्याला 24.5 रुपयेपर्यंत बघायला भेटलेला आहे.
17, 18, 19, 2000, 2050, एवढी 21, 21.25, 21.5, 2200, 10 रुपये, 20 रुपये, 30 रुपये, 2300, 10, 50, 60, 2400, 10, 25, 2425, 2450, 2500,
ॲप नाही हो. परत एक दुसरा वक्कल आपल्याला 2500 रुपयेपर्यंत गेलेला दिसतोय. 2500 रुपयेपर्यंत क्रॉस झालेला आहे. 25 25, 25.5 असा फायनल गेलेला आहे.
जीके
25.5 रुपये साईज आहे कांद्याला. शेतकरी मित्रांनो, दोन लॉट आपल्याला 24 रुपये आणि 25 रुपयेपर्यंत कालच्यासारखा बाजारभाव बघायला भेटलेला आहे. चाळीतला कांदा, जुना कांदा.
जीके
आता इथं सरासरी गोलटा गोलटी साईज आहे या लाईनमध्ये. इथला एवढा 2-4 लॉट आपण बघूया. सरासरी आहे, कलर आहे आणि साईज लहान आहे. 3 नंबर साईज आहे, 2 नंबर साईज आहे, गोल्टा साईज आहे या लाईनमध्ये. पूर्ण इथला बघूया काय जातोय.
60, 1400, 14.25, 14.5, 1500, 15.25, 15.5, 1600, 16.25, 16.5, 17.5, 17.5, 17.5, 17.5, 17, 17.5, 18, 19, 2000, 2000, 2000, 2000, 2000, 2000 VSR.
Okay, 2000 रुपये एक वक्कल बघायला भेटलेला आहे. आता जो पुढचा वक्कल आहे तो गोल्टा साईज आहे. 11 रुपये, 12 रुपये, 12.5, 13 रुपये पोचलेला आहे. 13.25 रुपये पोचलेला आहे.
14.75, 14, 14.25, 14.5.
14.5 रुपयेपर्यंत, 4.75 रुपयेपर्यंत गोल्टा साईज म्हणजे सरासरी मार्केट साईज लहान होता त्या कांद्याला.
17, 17, 17, 13,
60 लाईक झालेले आहेत. ज्यांनी विसरले असतील त्यांनी 100 लाईकपर्यंत घेऊन चला. ज्यांनी लाईक केलेलं नाही त्यांनी लाईक करा. आज आपल्याला दोन लॉट 24 रुपये आणि 25 रुपये असं बघायला भेटलेलं आहेत. बघूया 2500च्या पुढं वक्कल जातोय का. भरपूर कलर आहे कांद्याला, गुलाबी कलर आहे. 17 रुपये, 17.5 रुपये चालू आहे. काय जातोय बघूया. साईज आहे कांद्याला. 18.25 रुपयेपर्यंत फायनल जाण्याच्या स्थितीत दिसतोय. ओके, 18.25 रुपये फायनल झालेला आहे तो कांदा.
शेतकरी मित्रांनो, आजचा जो बाजारभाव आहे तो फक्त आपल्याला कलर कांद्याला, जुन्या उन्हाळी कांद्याला, चाळीतल्या कांद्याला 18 रुपयापासून 22 रुपयापर्यंत दिसलेला आहे. दोन तीन लॉट आपल्याला 24 रुपये 25 रुपयापर्यंत गेलेले दिसलेले आहेत. एकदा मी तो तुम्हाला कांदे दाखवतो. 2000 रुपये, 18 रुपये, 24 रुपये, 25 रुपये असे वक्कल गेलेले आहेत. कांदा तुम्ही बघून घ्या आणि आपण लवकरात लवकर दुसऱ्या व्यापाऱ्यांकडे जाऊया. इथला तुम्ही कांदा लवकरात लवकर बघून घ्या. कांद्याचा कलर, कांद्याची क्वालिटी, निवड एक नंबर असते या लाईनमध्ये. सुरुवातीला गौस यांच्या लिलावामध्ये हा मीडियम साईज आहे, गोल्टा साईज आहे, तर याला आपल्याला 2000 रुपयापर्यंत असा बाजारभाव बघायला भेटलेला आहे. बोला की नमस्कार. या पिशवीतला एकदा कमेंट करा काय भाव गेला होता. आडवी पिशवी तुम्हाला दाखवलं होतं मी, लिलाव झालेला आहे. कसा गेला?
हा 2400 गेला, 2410.
2410 ना? ओके. किती महिना साठवलेला आहे कांदा? किती महिना साठवलेला आहे?
एक 7 महिने झाले, 7.
7 महिना झाला का? वाण कोणतं आहे?
हा
वाण कोणतं आहे? बियाणं
वाहन आपलं घरगुती.
घरगुतीच आहे. 24 रुपये गेला आहे.
हा 2410.
2410. 7 महिने झाले साठवून.
7 महिने झाले.
काय पावडर वगैरे मारलं का याला?
ऑर्डर BSc मारली होती.
BSc.
नाव सांगतो, नाव.
हा सांगा की, सांगा.
हा नाव भानुदास कोळपे, गुनाट.
भानुदास कोळपे. अच्छा, कोणाकडे गेलाय?
घोस घोस.
ओके, धन्यवाद. तर शेतकरी मित्रांनो, आता आपण थोडी मुलाखत, शेतकरी खुश होते, म्हणजे 24 रुपये गेला म्हणून त्यांना जरा ठीक बरा वाटला. तर 7 महिन्यापासून, 7 ते 7.5 महिन्यापासून त्यांनी तो कांदा साठवला होता. BSc powder मारून त्या कांद्याला साठवून करून ठेवले होते त्यांनी. 24 रुपये, 2410 रुपये असा बाजारभाव त्याला भेटलेला आहे. व्हिडिओ माहितीपूर्वक वाटला तर व्हिडिओला लाईक करत चला. आता आपण इतर ओके, इथं सुद्धा एक वकल 25 रुपयेपर्यंत हिरा ट्रेडर्स यांच्याकडं 25 रुपयेपर्यंत गेलेला आहे. इथे पण शेतकरी मित्रांनो क्वालिटी कांदा आपल्याला दिसून येतोय हिरा ट्रेडर्स यांच्या लिलावामध्ये. आता जस्ट एक 25 रुपयापर्यंत कांदा गेलेला आहे. 25 रुपयाने गेलेला कांदा काय आहे, क्वालिटी कसा आहे, कलर आहे का ते तुम्हाला दाखवतो मी. त्याच्या पुढचा लिलाव बघूया.
ओके, हा कांदा आहे 2500 रुपये टच झालेला आहे हिरा ट्रेडर्स यांच्या लिलावामध्ये. एक नंबर कांदा आहे, क्वालिटी कांदा आहे. हा पण जवळजवळ 7-8 महिने साठवलेला कांदा दिसतोय हा. तर शेतकरी मित्रांनो, अजून सुद्धा क्वालिटी कांद्याला बाजारभाव आपल्याला फक्त 2500च्या आत, 2500च्या जवळपास बघायला भेटत आहे. चाळीतला कांदा होता, उन्हाळी कांदा. कलर बघू शकता तुम्ही, व्यवस्थित दिसेल असे आशा करतोय. फक्त 87 लाईक झालेले आहेत. विनंती आहे व्हिडिओला लाईक करत चला, कारण लाईक केल्यानं जरा प्रोत्साहन वाढतो आणि यूट्यूबला पण वाटतं की ओके काहीतरी आहे व्हिडिओमध्ये, छान लोक बघतात, प्रतिसाद देतात, त्याच्यामुळे सारखं लाईक करा म्हणत असतो. तर आपल्याला इथला वक्कल बघायचा आहे.
1100 बॉय, 1200 बॉय, 1250 बॉय, 1300 बॉय, 13.5,
13.5 रुपये चालू आहे. गोल्टा साईज आहे, जुना कांदा आहे.
14.5, 15.5, 16, 1600 रुपये.
अमोल जातो, नवीन कांद्याकडे जाऊया. 2 मिनिटं थांबा फक्त, एवढा वक्कल बघूया.
1000 बॉय, 11 1500 बॉय, 17, 18, 18.5, 19,
18.5, 19 रुपये. आवाज येत असेल तुम्हाला व्यवस्थित. 2000 रुपयेपर्यंत पोहोचलेला आहे.
2025. मला कुठे ते माल नाही आहेत का? 2025 रुपये.
ओके, 2025 रुपयेपर्यंत गेलेला आहे. त्याच्या पुढं पत्ती निघालेला आहे, 200 रुपयेपासून सुरू आहे. डॅमेज आहे कांदा, 300 रुपये चालू आहे.
350 रुपये, 350 रुपये, 350 रुपये. कुठे मालक लय जीव आहे ह्याच्यावरती. 350 रुपये.
धन्यवाद शेतकरी मित्रांनो. 350 रुपये आता ज्यांनी एक कमेंट केलं होतं त्यांना त्याच्यामुळं धन्यवाद म्हणलो, कारण 350 रुपयाचा कांदा डॅमेज आहे, पत्ती निघालेला आहे. त्याची तुम्हाला क्वालिटी दाखवायचा का मला एकदा कमेंट करा. 350 रुपये गेलेला आहे, डॅमेज कांदा पत्ती निघालेला आहे, त्याच्यामुळे तो 350 रुपये गेलेला आहे. तुमच्याकडे जर असा कांदा आहे तर हा कांदा मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करतो, अन्यथा आपण जाऊया दुसरीकडे.
1600 बॉय, 1800 बॉय, 1800 रुपये, 1900 बॉय, 2000 बॉय,
बघूया नवीन कांद्याकडे मी प्रयत्न करतोय जाण्याचा. चालू असेल तर नवीन कांदा मी दाखवेन.
नमस्कार भाऊ.
हो नमस्कार मॅम.
कांदा आणलो मी धनराजगिरी.
हां हां, धनराजगिरी. हां, कमेंट असतं तुमचं.
हा हा, महागी बी आणतो.
हां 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 का कदमांनाकडं.
बघा, तो आपलाच कांदा आहे. हा, कदम.
ओके.
या लिलाव होता.
हां हां, येतो.
इथं साधा.
नवीन कांदा दाखवा म्हणाले तर त्याच्यामुळं येतो. शेतकरी मित्रांनो, नवीन कांद्याचा व्हिडिओ दुसऱ्या व्हिडिओमध्ये बनवला तर चालेल का? कारण नवीन कांद्याचा सध्याला लिलाव चालू नाही आहे. ते पुढं असते अर्धा मार्केट झाल्याच्या नंतर ना तिकडं आपल्याला यलगिरीकडं किंवा कदमांना, सॉरी यलगिरीकडं किंवा खलिपाकडं किंवा अजून वेगवेगळ्या व्यापाऱ्यांकडं थोडा लिलाव उशिरा आहे, त्याच्यामुळं आता सध्याला तर नवीन कांद्याचा लिलाव नाही आहे. टोटल जी आवक आहे ती 170 गाड्यांची आवक आहे. ओके, 2 मिनटं थांबा, बघू पलीकडे जाऊन बघतोय मी. नवीन कांदा तिथं बहुतेक लिलाव असेल, पण सुरुवातीला आपण बघितलेला आहे थोडा नवीन कांद्याचा लिलाव थोडा उगा होता, 2-4 लॉट. हां, इथं चालू असेल बहुतेक, 2 मिनटं थांबा. राजेंद्र नमस्कार. शेतकरी मित्रांनो, नवीन कांद्याचा व्हिडिओ मी शक्य झालं तर साध्या व्हिडिओमध्ये टाकण्याचा प्रयत्न करतो, कारण नवीन कांदा सध्याला लिलाव चालू नाही आहे. पुढं जसा मार्केट सरकेल तसा नवीन कांदा आहे. नंतर ना अजून थोडा उशीर लागेल नवीन कांद्याला लिलावाला, त्याच्यामुळं आपण साध्या व्हिडिओमध्ये टाकण्याचा प्रयत्न करूया.
क्या हुआ, ये बुला रहे हैं.
आया आया.
तर शेतकरी मित्रांनो, तर आजचा जो बाजारभाव आहे तो जुन्या कांद्याचा बाजारभाव आपण 2 ते 3 लॉट 24 रुपये, 24.5 रुपये आणि 25 रुपयेपर्यंत हे क्वचित लॉट आपण बघितलेला आहे जुन्या कांद्याचा. आणि जो बाजारभाव आहे तो 20 रुपयापासून 22 रुपयापर्यंत आहे. एक नंबर क्वालिटी कांद्याला, जुन्या कांद्याला, कलर कांद्याला सांगतोय. आणि जर कलर डाऊन असेल किंवा डिम असेल तर तशा कांद्याला आपल्याला 17 रुपयापासून 20 रुपयापर्यंत मुक्कल साईजच्या कांद्याला बाजारभाव दिसलेला आहे. आणि नवीन कांदा इकडं आहे, बघू शकता तुम्ही. नंतर ना मी प्रयत्न करेन साध्या व्हिडिओमध्ये टाकण्याचा, कारण लॉंग व्हिडिओ होतोय, भरपूर लॉंग होतोय, त्याच्यामुळं लाईव्ह अपलोड होत नाही आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून कळवा. इतर शेतकऱ्यांपर्यंत कालच्यासारखं शेअर करा, लाईक करा. भेटू उद्या, संडे असेल, उद्या रविवार आहे, तर सोमवारी भेटू आपण. तोपर्यंत जय जवान जय किसान. विनायक मोपकर धन्यवाद. जय जवान जय किसान. हिरा लिलाव दाखवा. हनुमंत त्यांचा लिलाव दाखवलेला आहे, थोडं मागे घेऊन व्हिडिओ मागे घेऊन बघू शकता. प्रेम सॉरी, व्हिडिओ अर्ध्या तासाच्या वर झाला तर अपलोड होत नाही, त्याच्यामुळं नवीन कांदा असला की दिसला की मी तुम्हाला लाईव्ह लिलाव दाखवलेला आहे परवा दिवशी. व्हिडिओ जर 30 मिनिटाच्या वर गेला, 25 मिनिटाच्या वर गेला तर लवकर अपलोड होत नाही आहे, त्याच्यामुळं सॉरी. प्रयत्न करून सोमवारी प्रयत्न करू, सुरुवातीलाच दाखवू आपण. NND यांचा लिलाव, नवीन कांद्याचा लिलाव सुरुवातीला बघितलेला आहे. ज्यांनी बघितलेला नाही आहे त्यांनी व्हिडिओला थोडा मागे घेऊन बघू शकता. सुनील धन्यवाद. सुनील कुमार, सुनील कांबळे. विजय निर्यातीबद्दल अजून ठोस अचूक माहिती काही आलेली नाही आहे, पण हा एवढं खरं आहे, बांगलादेश येथे त्यांनी मागच्या आठवड्यात सांगितलं होतं पत्रकार परिषदमध्ये, जर कंट्रोल झाला नाही तिथला बाजारभाव 110 120 टक्क्याच्या जरी पुढे जात असेल तर त्यांनी सांगितलं होतं पत्रकार परिषदमध्ये की बाजारभाव सॉरी हे निर्यात करून घ्यावं लागेल असं त्यांनी सांगितलं होतं. पुढच्या आठवड्यामध्ये बघू म्हणले होते आणि आठवडा जवळपास होत आहे, झालेला आहे. सोमवारी आपल्याला कळेल. आणि तिथली जी पुरवठा आहे ती व्यवस्थित चालू आहे, सुरळीत चालू आहे अशी बातमी समोर येत आहे. तरी पण कन्फर्म बातमी आपल्याला सोमवार ते मंगळवार बुधवारपर्यंत कळेल निर्यातीबद्दल. तिथला नवीन कांदा मार्केटमध्ये येण्याच्या स्थितीमध्ये आहे, अजून 2 ते 2.5-3 आठवडे लागेल. पर्यंत काय स्थिती होती ही अपडेट काही आली किंवा बांगलादेशबद्दल एक व्हिडिओ मी साधा व्हिडिओ बनवून टाकतो. भेटू सोमवारी. जय जवान जय किसान.